चला, आज मी तुम्हाला दाखवते कोकणामधील एक फळ. माझ्या आवडत्या फळांपैकी हे एक फळ. आम्ही याला फोपनीस म्हणतो. काही ठिकाणी याला फोपनीस तर काही ठिकाणी Toranjan देखील म्हणून ओळखले जाते. अगदी संत्र्यासारखं दिसतं, पण आकाराने बाहेरून हिरवागार मोठा नारळ दिसावा तसं हे बाहेरून दिसतं. आतमधून सेम संत्री. कित्येकदा आतमधून पूर्ण सफेद तर कित्येकदा आतमधून फिक्कट गुलाबी रंगासारखं निघतं. चवीला आंबट आणि गोड. कोकणात बऱ्याचदा माकडं फुलझाडं, फळझाडं यांची पूर्णपणे नासधूस करतात, पण या फळाला खात देखील नाही. कारण याचं कारण म्हणजे या फळाची साल. या फळाची साल बाहेरून अगदी जाड आणि आतल्या साईडने अगदी मऊ कापसासारखी गादी असावी तशी असते. माकडांना आतला गर खाण्यासाठी बरेच कष्ट घ्यावे लागत असतील, म्हणूनच ही फळझाडं अशीच सोडून दिली जातात. आमच्याकडे पूर्वी याचे खूप मोठं झाड होतं, पण एका लहानपणी एका पावसामध्ये हे झाड पूर्णपणे तुटून पडलं. त्यानंतर आमच्या मालवणमध्ये एका काकाजवळ याचं खूप मोठं झाड आहे, तिथून आम्ही आणायचो. आणि आज मला हे लकीली अगदी मार्केट.